भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम मातरम.
वा. गंगू आणि चमन, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि मला सुद्धा सर.
वा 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 वा. आणि गंगू, काय चालला सगळं बढिया, मस्त मजेत?
ठीक आहे सर.
बरं, तुम्हाला माहित आहे का आज आपला स्वातंत्र्य दिन? आपण का साजरा करतो स्वातंत्र्य दिन? काही माहित आहे याचा इतिहास?
नाही ना सर,
याचा इतिहास याला काहीच माहित नाही.
बेस समजावून सांगा सर, मला नाही का पक्का आवडते तो इतिहास.
अच्छा, बेस समजून सांगू तर मग ऐका.
हो सर. हो सर.
1947 रोजी 15 ऑगस्ट या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाला म्हणजे काय की 150 वर्षाची गुलामी झिडकारून या भारतातील असंख्य लोकांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, आपलं जीवन दिलं आणि मग हा देश त्यांच्या रक्ताने स्वातंत्र्य झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला असं तसं मिळालेलं नव्हतं, तर इथे थोर महात्मे पुरुष, वीर पुरुष यांना वीरगती प्राप्त झाली. अरे बिरसा मुंडा पासून, वीर क्रांतीवीर बाबूराव शेडमाके पासून तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा कित्येकांचे रक्त या भूमीत सांडले. तेव्हा कुठे महात्मा गांधींनी चले जाऊचा नारा दिला आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची घटना लिहिली आणि आपल्या हस्ते बहाल केली. तेव्हा कुठे आज आम्ही गुन्ह्या गोविंदाने नांदू शकतोय. कळलं तुम्हाला?
हो सर, मस्त बेस लागला सर. आणि तुम्ही असा चांगल्या का नाही तर माझा गरमच झाला रक्त. थांबा सर, तुमच्या पाया पडतो जे.
अरे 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 गंगू चमन, मी काही देव आहे का? मी तुमच्यासारखाच माणूस. आणि जर पाया जर कुणाच्या पडायचं असेल ना तर ते तुम्ही आपल्या आई वडिलांच्या पडा. कारण माहित आहे का? कारण आपण या जगामध्ये जे काही बघतो, जे काही आहोत, ते फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांमुळे. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या बापाला नाही घाबरलं तरी चालेल मित्रा, पण आपल्या बापाला न मायला मात्र नक्की घाबरायचं. आलं लक्षात?
गुरुजी, मी नाही का रोजच माय बाबाच्या पाया पडतो ना, नांगर धरायला जातो डिलंडात.
Very good, सगळं बरोबर आहे रे, पण थोडं तू शिक्षणात मागे पडलास. पण काही हरकत नाही, यावेळेस तुला वर्गामध्ये वयानुसार दाखल करू याच शाळेमध्ये.
म्हणजे रातच्या शाळेत का सर? हो ठीक आहे सर.
हा, ते कन्नाके सर आहेत, त्यांच्या शाळेमध्ये तुला दाखल करू, म्हणजे ते तुला चांगले ABCD शिकवतील.
हा,
हा ना?
पण ते दिवसाची शिकवतेत ना, मग मला रात्री काही शिकवते?
अरे तर तुला स्पेशल ट्युशन घ्यायला लावू त्यांना.
बरं बरं ठीक आहे सर, ठीक आहे.
बरं, बरोबर आहे ना?
बरं,
एकट्याने शिकवतील का पोरी राहतील सर तुमच्या?
आता याचं उत्तर मीच देऊ का? मीच देऊ का याचं उत्तर?
माझी एकट्याने करमल नाही ना सर ते टीम, एकट्याने कसं करमल? दोन चार पोरी बारी तरी राहतील तर बरं होईल.
अरे अरे मित्रा, या गावचे कन्नाके सर म्हणजे यांची ख्याती महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे.
हा
त्यांची एक चिऊ काऊची गोष्ट नावाची पुस्तक आहे ना, ती पुस्तक राज्य सरकारने निवड केलेली आहे. असे ते आदर्श गुरुजी आहेत आणि त्यांच्या आदर्शपणाचा फायदा नक्कीच तुला मिळेल.
हो का सर?
बरोबर आहे ना?
बरोबर आहे सर.
आणि त्यामुळे चाहे वर्गात कुणी असू दे नाहीतर नसू दे, पण तुला मात्र शाळा शिकायचाच आहे. कळलं?
Okay sir.
Okay. तर मग
भारत माता की स्वातंत्र्य दिन.
जय चिरायू.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रियांशी, तुला सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता आम्हाला कहाणी देता जी सरले देऊन टाका ना पहिलं, उरल्या सुरल्या आम्हाला द्या.
तुम्हालाही स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा मॅडम.
अरे स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा या काही एकट्याला दिल्या जात नसतात. तिने म्हटलं ना की स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा, तर इथल्या सगळ्यांना, इथे बसलेल्या सगळ्यांना सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
कारण तुम्हाला माहित आहे, स्वातंत्र्य दिनाचा हा अमृत महोत्सव आम्ही घरोघरी तिरंगा फडकवून साजरा करीत आहोत मागील 3 दिवसापासून. बरोबर आहे?
गुरुजी तुमची जोडी एक नंबर दिसते जे.
अरे मी तुला काय सांगतोय आणि तुझा विचार कुठे चाललाय चंद्रावर? आणि हा, असा विचार करू नकोस, प्रियांशी एक सभ्य आणि सुसंस्कृत मुलगी आहे आणि तिच्याशी आपली तुलना म्हणजे हे योग्य नव्हे. हा,
तुम्ही का कमी आहा का जी?
मी म्हटलं ना चमन, याबद्दल काहीच मला ऐकायचं नाही आहे. आज फक्त स्वातंत्र्य दिवस आहे आणि तोच आपण आज एन्जॉय करूया.
अण्णा छानजी गुरुजी मस्त जोडी दिसते जे. अण्णाच्या
महिन्यासारखा दिसतो की.
एक नंबर जे.
अरे चमन, पण आज स्वातंत्र्य दिवस आहे बाबा, राघव महिन्याचा दिवस नाही आहे.
राहू द्या आता ते. राघव महिना झाला की आम्ही म्हणतो ना.
चमन, तुझी शाळा कॅन्सल करू?
नाही सर,
हा, मग आज कोणता दिवस आहे?
स्वातंत्र्य दिनाचं
स्वातंत्र्य दिन. चिरायू स्वातंत्र्य दिन.
चिराई हो.
बर
गुरुजी स्वातंत्र्य दिनाचं आहे का गाणं तरी म्हणून दाखवा ना मग.
हो हो.
प्रियांशी, यांची इच्छा बघ, पहिल्यांदा शुभेच्छा हव्यात, त्यानंतर जोडी खूप छान, त्यानंतर एक गाणं खूप छान म्हणा.
हो.
बरं ठीक आहे, आज तुमचा आमचा सगळ्यांचा स्वातंत्र्याचाच दिवस आहे, तर अशा क्षणी आपला भारत देश हा महान आहे. म्हणतात ना, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा. आणि म्हणूनच जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जय प्रभु नाम की माला. जहाँ हर बालक मोहन है और राधा एक वाला, जहाँ राधा एक वाला. जहाँ सूरज सबसे पहले आके डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
रस तुमको अमृत पिलवाए, तो अमृत पिलवाए. चलिए फूल और फूल बहाए, केसर कहीं बिखेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सूरज सबसे पहले आके डाले अपना घेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
भारत माता की जय! इन्कलाब जिंदाबाद! वंदे मातरम!